जगाच्या पाठीवर माणूस कितीही मोठा झाला तरी आईच्या मायेची जागा कुणीच घेऊ शकत नाही. नेदरलँड्समधील हिमस्टेड शहराचे महापौर फाल्गुन बिनेंडिक आज अशाच एका भावूक प्रवासावर नागपुरात आहेत. 41 वर्षापूर्वी ज्या माऊलीनं पोरकेपण दिलं तिलाच भेटण्यासाठी एका महापौराची ही धडपड. या शोध प्रवासात फाल्गुन यांनी सगळ्यात आधी भेट घेतली ती मंगला भुसारी यांची. 41 वर्षांपूर्वी याच माऊलीनं नागपूरच्या अनाथ आश्रमात फाल्गुन यांना तान्हुला असताना आपल्या मायेची ऊब दिली होती. 41 वर्षांपूर्वी ज्या तान्हुल्याला मी मायेनं सांभाळलं तो आज साता समुद्रापार महापौर होऊन मला भेटायला आला. यातच सर्व काही आलं. आता फक्त त्याला त्याची आई मिळावी हीच इच्छा आहे.
साधारण तो 1-2 दिवसाचा होता आमच्याकडे आला. म्हणजे आईने ज्या वेळेला सोडलं तो 1-2 दिवसाचा होता. आणि माझ्या माहितीप्रमाणे आता पुष्कळ वर्ष झाले, तर तो फेब्रुवारी महिन्यात आणि फाल्गुन महिन्यात सुरू असे, तर आम्ही त्याचं नाव फाल्गुन ठेवलं. हो.
आईच्या शोधात फाल्गुन आपल्या भेटीसाठी या ठिकाणी आलेला होता. आल्यानंतर काय नेमकं तुमचा संवाद झाला, काय भावना व्यक्त केली?
त्यांनी आपल्या आईचं त्याचा जो डॉक्युमेंट ऑफ सरेंडर असल्यामुळे त्याच्या नॅचरल आईचा पत्ता त्याच्यात होता. पण त्याला आमच्यासोबतचे जे कार्यकर्ते होते त्यांनी सांगितले की आपण शोधू आईला, पण ते जरा कठीण आहे, कारण की त्याच्यामध्ये तालुका वगैरे काहीच नव्हतं आणि हेटी हे गाव नागपूरच्या आसपास पुष्कळ असल्यामुळे ते कठीण आहे. आणि दुसरी एक गोष्ट त्यांना समजावण्यात आली की इतक्या दिवसानंतर आईचा संसार समजावं थेट चालू असेल तर तिच्या आयुष्यात तडा जाणारा हा विषय असू शकतो, त्यामुळे ते शोधणं जरा ठीक नाही असं.
तुमच्याशी काय संवाद झाला होता? किती मन गहिवरून आलं होतं?
ते आमच्याकडे आले होते त्यावेळेला त्यांनी मला पाहतात त्यांना खूप गहिरून आलं.
भावनात्मक क्षण.
त्यांच्या मते की माझी आई नाही पण आपण माझ्या आईसारख्याच आहे, यांनी मला संस्थेत ठेवलं, वाढवलं घरच्यासारखं, त्यामुळे तुम्ही माझ्या आईसारख्याच आहे, हे त्यांचं पहिलं वाक्य होतं. आणि त्यांना खूप गहिरून आलं. ते माझ्या नमस्कार म्हणजे एकदम जवळ येऊन त्यांनी केलं, हे त्यांची प्रतिक्रिया होती आणि त्यांच्या डोळ्यातून पाणी पण आलं.
आता या शोध मोहिमेला प्रशासकीय बळ मिळालंय. जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या निर्देशानंतर जिल्हा बाल संरक्षण कक्षाने 40 वर्षांपूर्वीच्या जुन्या फाईल्स आणि नोंदी शोधण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू केलंय. फाल्गुन यांच्या आईचा शोध घेण्यासाठी प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करतंय.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी ही म्हण तंतोतंत लागू पडते ती फाल्गुन यांना. ती का बरं, तर फाल्गुन हे 40 वर्षापूर्वी नेदरलँडमधील एका दाम्पत्याकडे दत्तक म्हणून गेले होते. ते भारतात त्यांचा जन्म झाला होता आणि आता 40 वर्षानंतर पुन्हा त्यांना त्यांच्या मायेची, आईची ओढ जी आहे ती मायदेशी घेऊन आलेली आहे आणि त्यांनी इथे येऊन आपल्या आईचा शोध जो आहे तो सुरू केला आहे. आणि त्यानंतर आपण बघितलं की जे इथले नागपूरचे कलेक्टर आहेत त्यांनी जिल्हा बाल संरक्षण विभागाला जे आहे ते आदेश दिले की त्यांची आई जी आहे ती शोधून काढा. म्हणजेच आपण बघतो आहे की जे मुस्ताक पठाण सर आहेत, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी, यांच्याकडे आता सध्या ती जबाबदारी आहे आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे आता शोध जे आहे फाल्गुन यांच्या आईचा सुरू आहे. काय सांगाल सर?
साधारणतः 1.5 महिन्या अगोदर नेदरलँड देशामधून एका सिटीमधील महापौर माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे आलेत, डॉक्टर विपिन इटनकर साहेबाकडे. त्यांनी सांगितलं की मी 40 वर्षा अगोदर नागपूरमधून ॲडॉप्शनला गेलेलो होतो आणि मी तिथला महापौर आहे. साहेबांनी मला बोलून घेतलं आणि संपूर्ण माहिती विचारली. त्यानुसार त्याच्या अगदी 1-2 दिवसा अगोदर आमच्याकडे एक मेल प्राप्त झालेला होता, महिला व बालविकास मंत्रालय नई दिल्ली, केंद्रीय दत्तक प्राधिकरण तसेच महाराष्ट्र राज्य दत्तक प्राधिकरण यांच्याकडून की फाल्गुन या नावाचा व्यक्ती आपल्या आईचा शोध घेत आहेत, त्याची आपल्याला रूट सर्चच्या माध्यमातून व्यवस्थित माहिती घ्यायची आहे. मी ती साहेबांना सांगितली, साहेबांनी आम्हाला आदेश दिलेत. त्यानुसार आम्ही त्याची प्राथमिक चौकशी सुरू केली. प्राथमिक चौकशीच्या नुसार आम्हाला लक्षात आलं की त्याचा जन्म मेडिकलमधील एका दत्तकगृहात झालेला होता. त्या दत्तकगृहात आम्ही गेल्यानंतर त्याची कागदपत्र आम्ही माहिती प्राप्त करून घेतली आणि पुढील जे जे ॲक्टच्या नियमावलीनुसार रूट सर्चच्या माध्यमातून आम्ही पुढील त्याच्या आईचा शोध व नातेवाईकाचा शोध घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
नक्कीच, यामध्ये कायदेशीर कुठल्या अडचणी आहेत का आणि असतील तर मग त्या प्रकारे आता कशा प्रकारे ही शोध मोहीम जी आहे ती सुरू राहणार आहे आणि आता सध्यापर्यंत कुठपर्यंत ही शोध मोहीम आली आहे? फाल्गुन तुमच्या संपर्कात आहे का आणि काय त्यांच्याकडनं तुम्हाला सांगण्यात येतं किंवा काय तुमचं बोलणं होतं?
फाल्गुन नेहमी आमच्या संपर्कात आहेत, तो नेहमी फोन करत असतो. इथले माननीय डेप्युटी कलेक्टर जाधव साहेब आहेत, त्यांच्या पण तो संपर्कात आहे. जे जे ॲक्ट नियमावली 2018 आणि केंद्रीय दत्तक प्राधिकरण नियमावली 2022नुसार भारतातून जी मुलं बाहेर देशामध्ये दत्तकला गेलीत त्यांना स्वतःचे आईवडील आणि नातेवाईक शोधण्याचा एक वेगळा अधिकार आहे. त्या अधिकाराचा उपयोग करून तो इथे रूट सर्च करत आहेत. आम्हाला माननीय जिल्हाधिकारी इटनकर साहेबांनी आदेश दिलेले आहेत की प्रॉपर त्याची माहिती घ्या. जी माहिती आमच्याकडे प्राप्त झालेली आहे त्यानुसार आम्ही पुढील शोधकार्य सुरू केलेले आहेत. पुढील शोधकार्याच्या माध्यमातून आम्ही जर त्याची आईवडील किंवा नातेवाईक आम्हाला माहिती मिळाल्यास किंवा त्यांचं खात्री पटल्यास आम्हाला त्यांच्या कन्सर्ननुसार त्यांचं कन्सर्न असलं तर निश्चित आम्ही फाल्गुनची मदत त्याच्या आईवडिलांसोबत आणि नातेवाईकासोबत भेट घालून देणार आहोत.
नक्कीच, आपण बघतोय की ज्या अनाथाश्रमातनं तुम्हाला ही माहिती मिळाली पुढे तपासाकरता, तर कुठे त्याचा जन्म झाला होता किंवा कुठे कोणत्या अनाथाश्रमातनं जे नेदरलँडचं दाम्पत्य होतं त्यांनी फाल्गुनला अडॉप्ट केलं होतं, काय नेमकं आहे आणि काय आता आव्हानं असणार आहेत तुमच्यासमोर?
मेडिकलमधील एका वॉर्डमध्ये दत्तगृह चालायचं, त्यावेळेस तिथल्या अधीक्षका Mangala Bhusari तिथले सामाजिक कार्यकर्ता शिवशंकर सेलोकर सर यांची सगळ्यांची आम्ही भेट घेतली आणि भेट घेऊन ती माहिती प्राप्त करून घेतली. आणि आता आव्हान आमच्याकडे हेच आहे की जी आमच्याकडे प्राथमिक कागदपत्र प्राप्त झालेली आहेत त्यानुसार त्यांच्या त्या नागपूर जिल्ह्यातील कुठलं ठिकाण त्याच्या आईचं आहे, ती आई किंवा वडील किंवा नातेवाईक कुठे आहेत ते माहिती करून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि जर माहिती प्राप्त झाली, खात्री पटली, त्यांनी जर कन्सर्न दिलं की त्याला भेटायचं आहे, निश्चित आम्ही रूट सर्च ही जी नियमावली आहे त्यानुसार पुढील कारवाई आम्ही करणार आहोत.
नक्कीच. ज्यावेळेस फाल्गुन या शहरामध्ये नागपूरमध्ये आले होते त्यावेळेस तुमची देखील भेट झाली होती, त्यावेळेस त्यांचं नेमकं म्हणणं काय होतं?
जेव्हा फाल्गुन आमच्याकडे आलात आणि माझ्यासोबत आम्ही साधारणतः 2-3 दिवस सोबत होतो आणि 2-3 सोबत असताना त्याला एक ओढ लागली होती की मी जर या जगामध्ये जन्माला आलो, ज्यांनी मला हे शरीर दिले, हे डोळे दिले बघायला, तर ती आई कोण, तो चेहरा कोणता, याची त्याला ओढ लागलेली होती. निरंतर तो आमच्या संपर्कात आहे, वारंवार वारंवार तो विचारपूस करत आहे की माझी आई किंवा नातेवाईक भेटले का. त्याला थोडंफार समाधान झाला की Mangala Bhusari जे अधीक्षक आहेत, ज्या शिवशंकर सेलोकर ज्यांनी त्याला जन्माला जेव्हा आलेला होता आणि ज्याला आईनं त्याग केला तेव्हा त्यांनी ज्यांचा सांभाळ केला त्यांना भेटून त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि त्याला निश्चित अशी आशा आहे की आई आणि त्याचे नातेवाईक भेटेल आणि ते त्याला स्वीकारेल.
बरोबर. आता फाल्गुनशी तर आम्ही संपर्क नाही करू शकत किंवा ते आमच्या संपर्कात येऊ शकत नाही आहेत, पण ज्यावेळेस फाल्गुन तुमच्यासोबत भेटले त्यावेळेस आईबद्दल त्यांना काय नेमक्या भावना होत्या?
साधारणतः आई बघा, आई जसं देवाघरची फुलं आपण सांभाळतो त्याचप्रमाणे आईला प्रत्येक मूल सांभाळणं हे त्याचं एक कर्तव्य आहे. पण त्यावेळची काय परिस्थिती निर्माण झाली असेल, त्या आईने त्या मुलाचा त्याग काय केला, तर त्याचं म्हणणं एकच होतं की जरी आईने मला कसंही सोडून दिलं, काही त्याग केला, पण आज मला आईची गरज आहे, मला माझी आई बघायची, मला माझ्या आईचा चेहरा बघायचा, हीच तिची ओढ आहे. आणि निश्चित ती ओढ जर स्वीकार्य झाली आणि भगवंताला ती पटली तर निश्चित आई आणि तिची भेट होईल.
नक्कीच, धन्यवाद सर. तर आपण बघितलं की महापौर झालेला मुलगा 40 वर्षापूर्वी नेदरलँडच्या एका दाम्पत्यानं भारतातून दत्तक घेतलं होतं आणि आता महापौर नेदरलँडमधील एका शहराचे महापौर आहेत फाल्गुन बिनेनडेक असं त्यांचं नाव आहे. आणि आता ते 40 वर्षानंतर पुन्हा आपल्या मायेची, आईची ओढ घेऊन नागपूरमध्ये परतले होते आणि शोध घेण्याकरता त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे ते गेले. त्यानंतर जिल्हा बाल संरक्षण जे विभाग असतो त्यांच्याकडनं आता ही शोध मोहीम जी आहे राबवल्या जात आहे आणि नक्कीच आपल्या आईला भेटण्याची ओढ आणि त्याला प्रशासनाकडून मिळणारी साथ जी आहे नक्कीच कौतुकास्पद आहे आणि लवकरात लवकर आई आणि मुलाची भेट घडो हीच सदिच्छा. क्षितिजा देशमुख, Lokmat, नागपूर.